लातूर जिल्हा पोलीस दल अ, माननीय पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, भारताचे पहिले गृहमंत्री लोहपुरुष स्वर्गीय सरदार वल्लभभाई पटेलजी यांच्या जयंतीनिमित्ताने एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुरुड या ठिकाणी रन फॉर युनिटी या मॅरेथॉन स्पर्धेचं पोलीस स्टेशन मुरुडच्या वतीनं आयोजन करण्यात आलेलं आहे. या अ, म- रेसमध्ये आपण अ, तीन वयोगट यावेळेला तयार केले आहेत. अ, शालेय विद्यार्थ्यांचा, मुलामुलींचा वयोगट आहे दहा ते चौदा वर्ष. त्यानंतर दुसरा वयोगट आहे चौदा ते एकोणीस वर्ष आणि एकोणीस वर्षाच्या पुढं जे पार्टिसिपंट होतील तो आपण खुला गट ठेवलेला आहे. सिच्युएशननुसार त्यामध्ये काही सिनियर सिटीजन उपलब्ध जर झाले तर पस्तीस प्लसचे लोक उपलब्ध होतील, त्यांचा एक विशेष गट करायचा करण्याचा आमचा मानस आहे. ते डिपेंड करते लोक किती इन्व्हॉल्व होतात. तर अ, हा एक उपक्रम आपण मुरुड शहरामध्ये अ, करू पाहतोय. आपल्या अ, सर्व मुरुड परिसरातील व मुरुड शहरातील सर्व नागरिकांना पोलीस स्टेशनच्या वतीनं आव्हान आहे, आपण या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट व्हावं आणि या स्पर्धेच्या अनुषंगाने आपण अ, आपले अ, पूर्व गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्याला आपण अ, एकदा रिव्ह्यू करूया आणि अ, त्यांना एक वेगळ्या स्वरूपाची आपण मानवंदना या प्रसंगाने देऊया. अशा या प्रसंगी आपण आपले अ, पाल्य असतील, आपण स्वतः असतील किंवा अ, आपल्या वतीनं जे कोण शक्य होईल त्यांनी या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट व्हावं असं मी पोलीस स्टेशनच्या वतीनं आपल्या सर्वांना आवाहन करतो आहे. या स्पर्धेचं ठिकाण अ, लातूर सॉरी जागजी रोडला रेल्वे स्टेशनकडे जाणारा जो आपला जो चौक आहे बायपासचा, त्याला जिजाऊ चौक असं नाव आहे. त्या चौकापासून सुरू होऊन स्पर्धा ही पोद्दार शाळेच्या ग्राउंड, पोद्दार शाळेच्या बाजूला असलेल्या ग्राउंडमध्ये संपणार आहे. हे अंतर साधारणतः अडीच किलोमीटरचं आहे आणि या स्पर्धेमध्ये जो बालगट आहे त्यांच्या अवेलेबिलिटीनुसार एका दिवस अंतरामध्ये अ, कमी अधिक करण्याचा अ, निर्णय त्या प्रसंगाने घेतला जाईल. सध्या तरी हे प्र अंतर अडीच किलोमीटरचं आहे. आम्ही अ, बऱ्याच शाळांना संपर्क केला, त्यामध्ये बालगटातील पण काही अ, शिक्षकांनी त्यांची मानसिकता दाखवली की आम्ही आमचे विद्यार्थी त्यामध्ये सामील करू. तसे कोणी येत असतील आणि सिनियर गटातील जे पस्तीसचे पुढचे येत असतील तर त्यांच्या अवेलेबिलिटीनुसार आपण तिथे ते नियोजन करणार आहोत.